श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहात? मजेत आहात ना? असलंच पाहिजे, कारण तुमची पूर्ण कनेक्टिव्हिटी माझ्याशी आहे. आताची जी एनर्जी आपण चेक करणार आहे ती या आठवड्यामध्ये म्हणजे जानेवारीच्या 18 तारीख रविवार जी आहे अमावस्या रविवारची आहे. आणि या आठवड्यामध्ये तुमचा संकेत काय आहे किंवा या आठवड्याची एनर्जी काय असणार आहे हे आपण चेक करणार आहोत. तर चला आपल्या एनर्जीकडे आपण वळूयात. मकर राशीसाठी हा आठवडा कसा राहील? श्री स्वामी समर्थ. मकर राशीसाठी हा आठवडा कसा राहील? मकर राशीसाठी हा आठवडा कसा राहील? मकर राशीसाठी हा आठवडा कसा राहील? वाव, सेलिब्रेशन तर आहे, थोडीशी निगेटिव्ह शक्ती पण आहे. एखादं स्वप्न आहे, ड्रीम आहे तुमचं, या आठवड्यामध्ये त्या गोष्टीकडे तुमचं जास्त लक्ष जाणार आहे. कधी हे स्वप्न कंप्लीट होईल किंवा त्यावरती तुम्ही विचार करताना दिसत आहे. पैशासंदर्भात काही प्रॉब्लेम होताना दिसत आहेत या आठवड्यामध्ये, ते सुद्धा तुम्हाला फॉलो करायचे आहेत किंवा त्यामध्ये तुम्हाला जर काही संकेत येत असेल, शुभ संकेत येताना दिसत आहेत आणि त्यातून सेलिब्रेशन घडताना दिसत आहेत किंवा ज्या जास्त खूप काळापासून तुमचं एखादं काम होत नसेल तर ते या आठवड्यामध्ये मकर राशीसाठी होताना दिसत आहेत. आणि बघा, एक अशी जादू आहे तुमच्यामध्ये, ब्लॅक मॅजिक खूप जणांसाठी नाही पण मकर राशीतल्या लोकांसाठी ब्लॅक मॅजिक आहे आणि ते ब्लॅक मॅजिक तुमच्या खाण्यातून आहे किंवा फोटो पूजण्यातून आहे किंवा अंगावरचा कपडा किंवा योनी मार्गे अशा काही गोष्टी तुमच्यावरती करण्यात आलेल्या आहेत, जेणेकरून त्या गोष्टीचा त्रास तुम्हाला होतोय, खूप भयानक होतोय आणि आज सुद्धा होताना दिसत आहे. कारण आज आहे अमावस्या आणि या 2-3 दिवसामध्ये रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार ह्या काळापर्यंत तुम्हाला हा त्रास खूप होताना दिसत आहे. आणि त्रास आहे अर्ध डोकं दुखणे, रात्रीची झोप मोड होणे, अचानक रडायला येणे, चिडचिड होणे, भांडण होणे आणि पाय दुखणे, हात दुखणे, अचानकपणे काहीतरी दुखतंय आणि थांबतंय, दवाखाने किती केले पण त्याचा गुण नाहीये, हे बाहेरचंच काहीतरी आहे, अशा काही गोष्टी तुम्हाला निदर्शनास येणे, अशा काही गोष्टी तुमच्यासोबत घडत आहेत. नक्कीच ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यामध्ये घडत आहेत. ह्या गोष्टी झाल्या. आणि दुसरं आहे ते कुटुंबामध्ये एखादं सेलिब्रेशन असेल, एखादी घटना तुमची चांगली काही घडायची असेल, साखरपुडा असेल, पाहुणे बघायला येणार असतील, एखादं कार्यक्रम असेल तर ते आठवड्यामध्ये सेलिब्रेशन करताना दिसत आहे आणि त्याच्यावरती ग्रोथ होताना दिसत आहे, ते सक्सेस होताना दिसत आहे, पॉझिटिव्ह आहे, चांगल्या गोष्टी त्यातून घडताना दिसत आहेत. तर या आठवड्यामध्ये 4 नंबर आहे तो लकी आहे, 4 आणि 3 आणि 9 नंबर आहे तो अशुभ आहे. तर ब्लॅक कलर हा तुम्हाला अशुभ आहे, ब्लॅक कलर अशुभ आहे, लाल कलर जो आहे तो शुभ आहे. 9 नंबर अशुभ आहे, निळा कलर आहे अशुभ आहे.
गुरुवार आहे तो तुम्हाला शुभ आहे. गुरुवार आहे तो तुम्हाला शुभ आहे. रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार आहे तो तुम्हाला अशुभ आहे. बुधवारच्या दिवशी कोणतं काम तुम्हाला करायचं नाही. ही जी डेक आहे ती अमावस्या आणि पौर्णिमेची आहे. या काळामध्ये तुम्हाला म्हणजे आज आहे अमावस्या, अमावस्येच्या काही गोष्टी तुम्हाला काय दर्शवत आहेत, काय सांगण्याचा प्रयत्न करत आहेत किंवा काय मेसेज देत आहेत हे आपण बघूयात. बघा, पास्टमध्ये काही जर गोष्टी झाल्या असतील त्या मागे सोडायच्या आहेत, त्याच्यावरती तुम्हाला विचार करायचा नाहीये, त्याच्यावरती विचार करत बसायचा नाहीये, जेणेकरून तुमची मनस्थिती बिघडेल, त्याच्यावरती तुम्हाला विचार करावा लागेल. काही तसा विचार करत बसायचा नाहीये. जे झालं ते सोडून द्यायचं आहे, डिलीट करायचं आहे, त्याला एक पूर्ण विराम द्यायचा आहे. त्याच्यावरती विचार करत बसलात तर त्या सगळ्या गोष्टी परत परत रिमूव्ह म्हणजे आयुष्यात परत येत जातील. आणि दुसरं आहे की ब्लॅक एनर्जी जी आहे त्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला हा त्रास होतोय. अमावस्येला त्रास होणे किंवा काय, हे पास्टमधल्या होत्या होईल तेवढ्या गोष्टी सोडून द्यायच्या आहेत आणि त्या आठवत आहेत याचा अर्थ असा आहे की निगेटिव्ह शक्तीमुळे त्या गोष्टी तुम्हाला आठवत आहेत. जर असं होत असेल तुमच्यासोबत या आठवड्यामध्ये किंवा कायम तुम्हाला जर असं होत असेल तर नक्कीच कमेंट मला करा, मेसेज करा, व्हॉट्सअपला एनर्जी चेक करा, जेणेकरून तुम्हाला देवाचं दर्शन घ्यायचं आहे. गणपती बाप्पांचा मेसेज आहे तुमच्यासाठी. आध्यात्मिक शोधा, अध्यात्म शोधा, अध्यात्माकडे लक्ष द्या, मेडिटेशन करा. ज्या देवाची तुम्ही सेवा करताय त्या देवताला तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. श्री स्वामी समर्थ नामस्मरण नक्कीच करा अमावस्येच्या काळामध्ये, जेणेकरून तुमच्यामध्ये काही वाईट शक्ती असेल तर ती निघून जाण्यास थोडा मदत होईल, शांत स्वभाव शांत राहील, त्यासाठी सुद्धा थोडी मदत होईल. लुक अँड बुक म्हणजे एखादं पुस्तक सुद्धा वाचायचं आहे, आवडतं पुस्तक, आवडती गाणी वाचायची आहेत, आवडत्या गोष्टी तुम्हाला लक्ष द्यायचं आहे, जेणेकरून तुमचा मन रुळेल, मनाला आनंद मिळेल, मनाची मनस्थिती चांगली राहील. असं नाही की एखादं वाईट कृत्य करायचं आहे आणि तिथं माझं मन रमतंय म्हणून ते करायचं आहे, असं एंजल तुम्हाला सांगत नाही. चांगल्या गोष्टीमध्ये तुम्हाला इन्व्हॉल्व्ह व्हायचं आहे. एखादा म्युझिक ऐका, फिरायला जा, बागेत फिरायला जा, कुठे शांत ठिकाणी बसा, एखादं म्युझिक ऐका, पुस्तक एखादं आवडीचं वाचा, गोष्ट एखादी आवडीची वाचा, एखादं मोबाईलवरती एखादं चांगलं अध्यात्माच्या दृष्टीने जे काही घ्यावंसं वाटतंय, जे मनाला आपल्या शांतता वाटेल अशा काही चांगल्या गोष्टी तुम्हाला घ्यायच्या आहेत, जेणेकरून मन तुमचं फ्रेश राहील. अशा काही गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. या आठवड्यामध्ये धनलक्ष्मी कशी आहे तुमची, स्थिर आहे की काही नवीन काही येईल तुमच्याकडे पैसा किंवा धनसंपत्ती नवीन काहीतरी? ओके, श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा, पार्वती माता. बघा, एका देवी पार्वती मातेचा संदेश आहे तुम्हाला. एका आई कुणीतरी मला वाटतं की या आठवड्यामध्ये जास्त संकेत असे आहेत की मातेचं म्हणजे पार्वती माता जी आहे ती आपल्या मुलाचं जे कर्तव्य आहे, मुलासाठी कर्तव्य जे तुम्ही करताय ते या आठवड्यामध्ये तुम्ही पूर्णतः व्यवस्थित करताना दिसत आहे. आणि मुलाची जी जबाबदारी आहे ती सुद्धा आईसाठी असणार आहे. आई आणि मुलाचं नातं या आठवड्यामध्ये स्ट्रॉंग राहील हे जास्त दिसतं आहे. आणि एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या आईला आपलं म्हणजे मूल होत नसेल किंवा काय, तर त्या आईची भावना कुठेतरी जास्त जागी होताना दिसते, जेणेकरून तिला आपल्या मुलं हवं हवंसं वाटणे किंवा त्या मुलाची आठवण येणे. जर सपोज जर एखादी आई आपल्या मुलापासून लांब असेल आणि आपलं मूल लेकरू तिच्या आईपासून लांब असेल तर त्या आईला तिची त्या लेकराची खूप मनापासून आठवण येताना दिसत आहे. आठवण काढली तर त्या आईच्या डोळ्यातून दोन्ही अश्रू धावताना दिसत आहेत. खूप छान एनर्जी आहे, स्ट्रॉंग एनर्जी आहे. तर आताची दुसऱ्या डेकमधून जे आपण बघणार आहे की श्रीकृष्णांची डेक आहे. श्रीकृष्णांच्या डेकमधून कोणत्या देवतेचा आशीर्वाद तुमच्यासाठी आहे हे आपण बघूयात. The full moon, अग्नितत्वाची रास आहे, सॉरी अग्नी जल अग्नीची म्हणजे कसं आहे माहिती का, तुमच्यामध्ये जर काही असं तेजस्वी किंवा राग चिडचिड जर होत असेल, एकदम मन तापतंय अचानकपणे किंवा राग एखादा कंट्रोल होत नाही तुम्हाला, असं काही तुम्हाला या आठवड्यामध्ये करायचं नाही. सायलेंट राहा, मनाची मनस्थिती शांत शांत ठेवा. मगाशीच गणपती बाप्पांच्या डेकमधून मी तुम्हाला सांगितलेलं आहे की अध्यात्माकडे लक्ष द्या, अध्यात्माचा विचार करा, अध्यात्मात रमून जा. परीच्या डेकमधून म्हणजे एंजल डेकमधून सुद्धा तुम्हाला सांगण्यात येत आहे की एखादं पुस्तक, एखादी गोष्ट, एखादं म्युझिक, एखादं संगीत, एखादं असं काहीतरी जेणेकरून आपलं मन रुळेल, अशा काही गोष्टी तुम्हाला फॉलो करायच्या आहेत. तर ही जी डेक आहे ती मी तुम्हाला या आठवड्यामध्ये जर तुमचं कोणतं शुभ कार्य करायचं असेल तर तुम्ही मला विचारू शकता की ताई आमचं हे हे आठवड्यामध्ये काम करायचं आहे, ते सक्सेस होईल का, आम्ही करू का? तर तशी कोणतीही गोष्ट असेल तर ती मनात धरा. तोपर्यंत मी कार्ड शफल करून घेते आणि मग आपण बघूयात की तुमचं काम होईल का नाही, का या आठवड्यामध्ये करायचं की नाही करायचं. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. यस, उत्तर यस आहे. बाय टुमारो म्हणजे उद्याही लगेच, कल उद्या लगेच होऊ शकतं काम, त्यामुळे तुम्हाला घाबरायचं काही टेन्शन घ्यायची गरज नाहीये, काम होऊ शकतं. लव्ह रिलेशनच्या थ्रू काय आहे बातमी तुमच्यासाठी, काय फॉलो करायचं आहे? भावनात्मक संतुष्टी आणि मुखी परिवार जीवन या संबंधात राहायचं आहे. बघा, कुटुंबासाठी जे योग्य आहे, कुटुंबासाठी जे महत्वाचं आहे, कुटुंबासाठी जे अपेक्षित आहे त्याच गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. आणि आपली मुलं संसार हे सुखी राहावा, याचा जास्त विचार करायचा आहे. तिसरीकडे मन वळून द्यायचं नाहीये किंवा तिसऱ्या गोष्टीला तुम्हाला वेळ द्यायचा नाहीये किंवा या आठवड्यामध्ये होता होईल तेवढा आपल्या फॅमिलीला वेळ देत राहायचा आहे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आई रेणुका मातेचा कौल तुम्हाला काय आहे? तर तुम्हाला जर देवी तुमची कुलदेवता कोणतीही असेल तर त्या देवतेचा आशीर्वाद तुम्हाला काय असणार आहे हे आपण बघूयात. आई रेणुका मातेच्या नावानं चांगलं, जानाईच्या नावानं चांगलं, आई उठे आई उठे. श्री स्वामी समर्थ. एक बघा, एक नंबर आहे, शुभ आहे. तुम्हाला चांगली वार्ता समजेल, चांगल्या गोष्टी समजेल. एंजल्स नंबर जर असेल तर तो अध्यात्माच्या दृष्टीने आहे. अध्यात्माच्या गोष्टी तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि त्याच्यावरती विचार करायचा आहे किंवा अध्यात्मात एखादी प्रगती होण्याची शक्यता खूप आहे तुमची. एक धाडशी वृत्ती, एखादं चांगलं कार्य तुमच्या आयुष्यात संपन्न होताना दिसतं आहे. तर श्री स्वामी समर्थ एनर्जी कशी वाटली मला सांगायला विसरू नका. सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. शेअर देखील करा. कमेंटमध्ये तुमच्या कुलदेवतेचं नाव घ्यायला विसरू नका, जेणेकरून तुमच्या कुलदेवतेचा आशीर्वाद तुमच्यावर आहे हे तुम्ही सांगू शकता मला किंवा एंजल्स तुमच्या परमेश्वराला तुम्ही सांगू शकता. आणि एनर्जी कशी वाटली हे मला नक्की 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 कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव. श्री स्वामी समर्थ.